अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट आहे, मोठी न्यूज आहे. बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी दोन हजार रुपये पी एम किसान निधीचे खात्यामध्ये जमा केलेले आहेत. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि ज्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, वीस जून रोजी तुम्हाला जो हप्ता येतो या संदर्भात मोठी घोषणा झालेली होती की हा खात्यात जमा झाला पाहिजे, परंतु बहुतेक शेतकऱ्यांना अजूनपर्यंत हे पैसे आलेले नाहीत. त्यामुळे सर्वांना हे पैसे आता खात्यामध्ये जमा होणार, आज रोजी जमा होणार आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दोन हजार रुपये पी पी एम किसान योजनेचे जे हे तुमच्या हप्त्याचे पैसे जमा झालेले आहेत. तर तुम्ही पण बँकेत जाऊन आताच तपास करून बघा की आपल्या खात्यामध्ये हे पैसे आलेले आहेत किंवा नाही. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सर्वांनी हा व्हिडिओ शो शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आताच्या क्षणाची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे, आनंदाची बातमी आहे की पी एम किसान निधी योजनेचे आनंदाची बातमी आहे की सर्वात जे आहे ते पी एम किसान निधी योजनेचे जे तुमचे बाराशे रुपये सॉरी दोन हजार रुपये ते खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, दोन हजार रुपये. तर ही आताची गुड न्यूज आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर लाईक केले नसेल लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. तर बघा, अशा प्रकारे मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. पी एम किसान निधी योजनेचे हप्ते जमा झालेले आहेत आणि ही आनंदाची बातमी सर्व शेतकरी बांधव खुश झालेले आहेत, कारण दोन हजार रुपये दोन हजार रुपये त्यांना खात्यामध्ये हे जमा झालेले आहेत पी एम किसान निधी योजनेचे. ठीक आहे, तर आताच तुम्ही बँकेत जाऊन आपले स्टेटस तपासा, खाते तपासा, तुमच्या खात्यामध्ये हे पैसे शंभर टक्के आलेले असतील. तर बघा, सरकारी योजनांसंदर्भात पी एम किसान निधी योजना ज्या बी शासकीय नवीन योजना आहे सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.